Hi friends, good morning. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे गणपती बाप्पाचा आठवा दिवस आणि आज आहे एकादशी. तर सर्वप्रथम सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला देवबाप्पाचं दर्शन घेऊया आणि आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या दिवसाला. बोल हाय गाईज, हाय गाईज, पत्ते खेळायला या, कोण येत आहे असं बोलणार तू. चला तर आता आपण देवबाप्पाला नैवेद्य दाखवूया. आज एकादशी म्हणून देवबाप्पाला खिचडीचं नैवेद्य दाखवतोय आपण. तर इकडं मस्त की जुगार मांडलंय. Uno, I know you know, Uno को you know.
काय येलो का?
चला चला. नुसतं हालतं डुलतं बघ. तर इकडे मस्तपैकी पुरणपोळ्या चाललेल्या आहेत आणि पुरणपोळ्या बनवत आहेत जयश्री पाटील. म्हणजे किती झाल्या?
चार झाले.
आता असे चार झालेले आहेत. तर आता आपण एक बघूया पुरणपोळी कशी बनवतात ते.
कुठे? छू छू बेडकी छू. चाची, काय बाबू, काय आहे?
हात लावू नको ना, मार खाशील.
ला बाबू, पकड पकड बाबू, पकड पकड पकड, हा पकड पकड. बोलतो तो, काय बोलतो बाबू?
तिला विचार काय काम आहे तुझं बरं?
हा.
तिला विचार काय काम आहे तुझं?
म्हणजे बरं तिला हात हात कर, हात.
उचल उचल तिला, उचल उचल उचल, बाहेर फेकून दे.
पकड बाबू,
हा दे उचलून दे, उचल, फेक बाहेर.
हात लावून दे बोलतो.
ना. कुठे गेली? ही चाली.
बोलू तुझं.
आज निलजराचं काम काढलं युवांशनी मारून मारून. जरा किती मारलं तुला आज?
बाबू कसा मारला दाखव बाबू. शी गंधा तसं नाही करायचं. हिला मारून दाखव. हिला हिला मार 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 मार. एक दोन. ऍक्टिंग बघ, acting, over acting, over acting. ए बघतो बाबू. ये युवांश. दोघी दोघी जणी वाडाला. चाचूला रिकामा ताट आणलेला. चाची बोलते हिने का आणले बोलते. शॉक हो गया ये. बाबा नवऱ्याची सोय बघ काय गोड गोड मोदक गणपती बाप्पाला. हे पुष्पा बाप्पा आहे. झुकेगा नाही.
एवढा मोठा डाव घे. किती रुपये डाव? 1 रुपये का 2 रुपये? 2 रुपये बस. काय हो बघू कुठे गणपती बाप्पा. अरे हो रे, कसं काय?
तुला तुला जोक. ए तू माझी जशी गणपती आला. तुला पाहिजे फुलांनो पाहिजे.
तुम्हाला उद्याच्या तयारी करायची.
शुभम दा उठ चल.
Butterfly butterfly
आता सांगा, पुरणपोळी खाणार आहे का कोण कोण?
तर गाईज,
उद्योगच नाही का फोन करायला.
ती बाई गेली.
चाची
गेली सोंग ती.
गेली सोमनाथ का मा बाई.
चाची काय करत?
पुरणपोळ्या बनवतो. पहिला हा करंजा गोड गोड होता.
आता ह्याला काटाला जीवा.
आता त्याचं नाव कसं बदलत आहे, कारण काही रात्रीचे वाजलेले आहेत 1 आणि तिकडे पोहे.
पोहे संपले.
अजून काय उलटी आहे.
मुलट्या पण खाल्ल्या. हे पोहे खातो आता आम्ही. ही सगळी बसले. हाय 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 हाय. वरून खालून का इथं एक असं का काय ना काय. बियान कमी का हो, कमी का, कमी का?
आम्ही खाला नाही.
तर गाईस चला.
आंबाये सुख हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी देव कृपाययाची सर्वांगी सुंदर.
बघू शकता, रात्रीचे वाजलेले आहेत 1:30 आणि या पोरांना का भूक लागलेली म्हणून यांनी जाऊन आणलेला आहे केक आणि हा केक आता आम्ही कट करणार आहोत. इकडे बघू शकता आमची पब्लिक. एक सॉन्ग लगा रे, गाना लगा रे. हर्ष भाई, ओ भाई, आप.
माझ्याकडून तुला.
Thank you so much. कशाबद्दल पण?
असंच.
नवऱ्याला
तुझा नवरा नाही भेटला म्हणून मी देतो.
नको जायचं नवऱ्याला प्रपोज दिला सांगू का मला? चालेल चल. ये आए बार बार दिल ये गाए तुम जियो. ये आए बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल ये मेरी ये आरज़ू.